I don't understand why you're thinking no. You had me at
Good morning मित्रांनो, welcome to new vlog. तर मी पुन्हा आपल्या नवीन घराकडे आलेलो आहे. सकाळी मार्केटला पण बघितलं, सकाळच्या वेळेला मार्केट खूप छान ओपन झालेलं होतं, म्हणजे गॅप अप ओपन झालेलं होतं. पण एक गोष्ट मी नेहमी तुम्हाला सांगत असतो बघा, की मार्केटमध्ये अपेक्षेपेक्षा जास्त किंवा आपल्याला जेवढी अपेक्षा असते प्रॉफिटची, ते प्रॉफिट मिळाल्यानंतर आपण त्या स्टॉकमधून बाहेर पडलं पाहिजे किंवा ETF जो असतो त्यामधून बाहेर पडलं पाहिजे. आता बहुतेक जणांनी सिल्वरचे ETF bye केलेले असणार, तर आजच्या दिवशी सिल्वरचं ETF जवळजवळ आपल्याला 14 ते 15% खाली दिसतं आहे, निगेटिव्ह दिसतं आहे. मग आता काही वेळेला असं होऊ शकतं की त्या मोमेंटममध्ये एखाद्या व्यक्तीने बाय केलेलं असेल तर मग निगेटिव्ह रिटर्न त्याला दिसतील, किंवा काहींना 5-6% प्रॉफिट दिसत असेल तर ते प्रॉफिट पण त्यांचं गेलेलं असणार. त्यामुळे प्रॉफिट बुक नक्की करायचे असतात मार्केटमध्ये. आणि एक आनंदाची बातमी म्हणजे काय, तर आपला जो दुसरा चॅनल आहे ना दीपटेक नावाचा, तर त्याचे कालच्या दिवशी 23,000 सबस्क्रायबर पण पूर्ण झाले. तर ही गोष्ट कशामुळे शक्य असते मित्रांनो, की कन्सिस्टन्सी, सातत्य. शेअर मार्केटचा चांगल्या पद्धतीने नॉलेज द्यायचा माझा पहिल्यापासून उद्देश होता. त्याच्यावरती खूप सारे चॅनल असतात, पण तिथे कसं असतं ना की पैसा बनवण्याच्या उद्देशाने ते यूट्यूब चॅनल चालू केलेले असतात. पण माझं तसं नाही आहे. मी ठरवलेलं होतं की आपल्याजवळ असलेलं नॉलेज हे इतरांना पण द्यायचं, ठीक आहे. आर्थिक साक्षरता ही लोकांना समजली पाहिजे, त्याच्यासाठी मग मी तो चॅनल चालू केलेला होता आणि खूप छान रिस्पॉन्स मला त्या चॅनलवरती मिळतो आहे. मेन डोअर भी खोलो गया,
खोली मुआ.
खोलो खोलो.
पहले ऊपर नहीं खुला, नीचे खुला था.
हाँ,
कहाँ से लगा हुआ था?
पकडा.
अनिल जाऊन आले शरद भाऊ?
हो, एक नंबर दर्शन आभारशीर पद्धतशीर.
दर्शन झाले तिथं?
तो म्हणत चला.
गर्दी नव्हती ना?
गर्दी काहीच नव्हती.
कामामुळं मला जमलं नाही.
ना ना ना, पुढच्या वारी जाऊ.
जाऊ पुढच्या वेळेला.
इथून फक्त किती 130 किलोमीटर आहे.
जवळ आहे, जास्त अंतर नाही.
हा. आता मधून एक रस्ता भारी वर आला माहिती का? हायवे.
असं असं.
मस्त बाई माहिती का?
बरं, मोटरसायकलवर गेले होते?
मोटरसायकल 11:30 10 2ला पोचलो.
लवकर.
तिकडून 4ला निघलो, 7ला तर घरी आलो.
गर्दी नसणार आता.
गर्दी नाही, काही नाही ना. आमच्या हप्पी कुठे गेले का?
हॅपी आहे ना? सत्यम, अभी काम जोर से होना चाहिए.
झटपट खेळ ये महीने में.
हे लॅमिनेट पण आलेले आता, हे दुसऱ्या कलरचे लॅमिनेट आहे, बाकीचे हे प्रेस करून ठेवले होते खाली. मिस्त्री पण आलेले. हा सत्यम, बाकी मिस्त्री आतमध्ये.
ए हॅपी किधर है?
हॅपी.
उधर उधर.
हे मिस्त्री खडे आहे यहाँ पे, मिस्त्री उभे आहेत. आज लॅमिनेट लावायला सुरुवात होईल, पहिले डोर करतील पूर्ण. हे समोरचे ठेकेदार, हे त्यांचे साले.
इकडे. आजा, चल.
हॅपी, अय हॅपी, इकडे चल.
फेविकॉलचा वास घेतोय हॅपी.
हा वास वास
पण मिस्त्री होतोय वाटतं, ॲब्रो टेप घेऊन फिरतोय, ॲब्रो टेप घेऊन चाललाय.
कारागीर झाला चिकट टेप लावायला.
लॅमिनेटला पण जवळजवळ 15 दिवस जातीलच आता, किती नाही म्हटलं तरी. पूर्ण वॉर्डरोब, डोर्स याला वेळच लागेल.
ऊपर ना.
पहले कटिंग हो जाएगी ना दरवाजों की. थोड़ा सा कलर में फ़र्क आ ही जाता है लेकिन कैटलॉग पे और इस पे ना.
थोड़ा सा आ जाता है.
अब ये जो लाया है ना इसमें और कैटलॉग में जो कलर था थोड़ा सा डिफरेंस है.
थोड़ा लाइट था क्या? उसका लाइट था ना, थोड़ा बहुत हो जाता है.
हाँ थोड़ा डिफरेंस, थोड़ा बहुत हो जाता है डिफरेंस.
वो उसमें पन्ने निकाला था ना वो.
शरद भाऊ पिल्लांना इथं खायला देत आहे चपाती.
चपाती तुम्हाला न्यायचं आहे का पाळायला घरी?
आहे ना आपल्या इथंच राहणार आहे आता हे.
मग काय हे जागू ना बाई सोंड्या, हा नारट्या जागू ना जाड्याला.
मस्त झाले शरद भाऊ पिल्लं.
अहो लय लय भुकतं माहिती आहे का बाबा.
शरद भाऊंनी त्यांच्यासमोर जागा आहे मोकळी, तर त्याच्यामध्ये कोथिंबीर पण लावलेली, मस्त आली कोथिंबीर.
हे बी बाय रताळ्याचे झाड आहे बी गेलं.
रताळी पण लावलेली का?
हा रताळे
टोमॅटो पण आहे.
एक वर्ष नाही अहो एवढे ते अर्धी गोणी लिघन माहिती आहे का एवढे रताळे.
2-4 दिवसात घेऊन जाऊ शरद भाऊ कोथिंबीर.
हा घेऊन जा ना.
मस्त आहे भरपूर.
आज थोडी कवळी आहे, मग उद्या परवा घेऊन.
त्या साईडची मोठी झालेली आहे, त्या बाजूला जी आहे ना ती मोठी,
हा जा घेऊन तुम्हाला उपटून.
आणि या साईडला ही कोथिंबीरच आहे इकडं.
कोथिंबीर, टरबूजवाडी, खरबूज, टमाटे, इकडे मेथी,
टरबूज लावलेले, टरबूज खरबूज मेथी का त्या बाजूला. शरद भाऊंनी पूर्ण भाजीपालाच लावला इथं.
इकडे पण बघा मेथी.
वांग्याचे झाडं पण इथं
हा
मस्त आले.
बरं आहे घरगुती खायला.
तुम्ही पाणी देता, काळजी घेता, त्याच्यामुळे येत आहे.
मग घरगुती बरं आहे खायला ना.
साईडचे एक साथी लगेगा.
दोनों साइड.
म्हणजे दरवाज्यांच्या आता इथं लॅमिनेट चिपकायला सुरुवात केलेली आहे. दोन्ही बाजूने लावून मग टेप मारायचा.
ऐसे ना.
हा फेविकॉल टाकलेला आहे आता याच्यावरती चिपकवण्यासाठी. ॲडेसिव्ह कारीगरचं आहे, कारीगर ॲक्वा प्लस. कारीगर अच्छा होता ना भैया ये?
हाँ, फेविकॉल अच्छा होता है.
छूटता नहीं है. कल मैं टाइल्स के ऊपर देख रहा था ना,
नहीं छूटेगा वो, बाद में जब निकालेंगे।
मैंने रात को पानी डाला था उसके ऊपर, रात भर भिगाया तब जाके निकला है सुबह,
हाँ, पानी से ही निकलेगा वो।
बस पानी ना पड़े पर और का
नहीं तो निकलता नहीं है बिल्कुल भी.
मैं आपको लगाऊं
लगाओ बढ़िया से बराबर लगाओ।
ये जगह नहीं
है ना।
आज इसको प्रेस करके रखेंगे ना पूरे दरवाजे,
हाँ, आज पूरे होगा जो होगा लगभग हो जाएगा। मैं चलो उठाए रहा, रखा हूँ तब उठाए रहा,
तो वहीं रखा ना, ना रखा।
उठाए रहा तो तब ना उठाए रहा, रखा धीरे धीरे
हाँ तो खाई और कितनी बढ़ावा इसमें बढ़ावा।
खेला हल्का सा ऐसे ढेर नहीं डर लग रही है, बस करा। कपड़ा है क्या सर जी इधर?
फाड़ दो उसको.
इतना बड़ा का है तो कुछ रहा ही नहीं, स्प्रे चालू हो गया।
या प्रसाद, शरद भाऊंनी प्रसाद आणलाय वणीचा.
वणीला फिरून आला मी वणीला आज.
दुपार झालेली आणि जेवण वगैरे पण मी केलं आहे आणि आपला लॅपटॉप पण खोललेला आहे मी. मला आज क्लास घ्यायचा होता, पण मी आता 10-15 मिनटे फक्त थांबतो आहे. त्यानंतर मला पुन्हा साईडवरती जायचं आहे, त्यामुळे मला दुपारचा क्लास घ्यायला पण आजच्या दिवशी जमणार नाही आहे. येऊन बघतोय तर मार्केट तर प्लसमध्येच दिसतं आहे, जे महत्त्वाचे इंडायसेस आहे ते प्लसमध्येच दिसत आहे, पण सकाळच्या वेळेला मार्केट वरती होतं, ते आता खाली येताना दिसतं आहे पुन्हा. स्मॉल कॅप मिड कॅप खूप वरती होते, पुन्हा खाली येऊन गेलेले मार्केट. गोल्ड आणि सिल्वरचे ETF दररोज आपल्याला वरती दिसायचे बघा, पण आज त्यांच्यामध्ये पण सेलिंग आहे, प्रॉफिट बुकिंग तिथे पण चालू आहे. आणि काही व्यक्ती इंट्राडे करत असतात फार, म्हणजे कसं की मार्केटमध्ये आले सकाळच्या वेळेला 9:15 वाजता मार्केट ओपन झालं की 3:30 वाजेपर्यंत कंटिन्यू ट्रेडिंग करत असतात. निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये ऑप्शन ट्रेडिंग फार करतात खास करून, तर त्याच्यामध्ये पैसा बनत नसतो कधी मार्केटमध्ये. आपण जे स्विंग ट्रेडिंग करतो ना, म्हणजे एखादा स्टॉक घेतला आपण, त्याला होल्ड केलं आणि 4-5 दिवस म्हणा, एक हप्ता म्हणा, 10-12 दिवस, 15 दिवस त्याच्यामध्ये प्रॉफिट आलं की बुक करून टाकणं ते चांगलं असतं. बहुतेक जण आजकाल मी बघतोय ना, तर मला असंच दिसतंय सर्वजण की आले ऑप्शन ट्रेडिंग, कॉल बाय केला, पुट बाय केला, अशी चर्चा पण चालू असते बघा. आणि त्यांना खरं जर विचारलं ना त्या गोष्टीबद्दल की हे कॉल आणि पुट काय, तर त्यांना सांगता पण येत नाही. चार्ट विचारला तर त्यांना चार्ट पण सांगता येत नाही की चार्ट असतो काय.
पण म्हणतात की ऑप्शन ट्रेडिंग करतो. आज एक्सपायरी होती, आज 10,000 रुपये आणले होते मार्केटमध्ये, 5,000 रुपये प्रॉफिट झालं, अशा गोष्टी ऐकायला मिळतात. पण ते लॉस बघत नाही त्यांचे की ओव्हरऑल त्यांचं प्रॉफिट लॉस स्टेटमेंट आपण जर बघितलं ते निगेटिव्हमध्येच असतात आणि ते पण मोठ्या लॉसमध्ये. त्याच्यामुळे सर्वांना सांगत असतो की मार्केटमध्ये ना थोडंसं जपून काम करायचं सर्वांनी. आता बघतोय थोडा वेळ मार्केट बघतो आणि जातो पुन्हा मग साईडवरतीच. तिथं आज लॅमिनेटचं चिपकायचं काम चालू आहे, तिथे लक्ष पण द्यावं लागतं थोडं. तर मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ झालेली आणि आजच्या दिवशी जवळजवळ जे मिस्त्री होते त्यांनी आपल्या घराचे पूर्ण दरवाजे होते ना त्यांचं लॅमिनेटचं काम केलेलं आहे पूर्णपणे, म्हणजे आज चिपकवलेले पूर्ण. बाकीचं तर मग फिनिशिंगच्या गोष्टी त्यानंतर होतच जातील. तर चला, कामाने थोडा जोर तर पकडलेला आहे आणि मार्केट पण आजच्या दिवशी थोडेसे रिकवर होताना दिसले. थोडंसं व्होलॅटिलिटी मार्केटमध्ये राहणारच, कारण की सर्वांना माहीत असायला पाहिजे की येणाऱ्या दिवसांमध्ये ना बजेट पण येत आहे. 1 तारखेला बजेट आहे. त्या बजेटमुळं जानेवारी महिना जो असतो ना त्यामध्ये मार्केटमध्ये आपल्याला दिसते व्हॉलॅटिलिटी. व्हॉलॅटिलिटी म्हणजे मार्केटमध्ये उतार चढाव जे असतात ना ते आपल्याला जास्त प्रमाणात दिसतात. त्यामुळे शक्यतो मार्केटमध्ये जे ट्रेडिंग करतात त्यांनी पण थांबलं पाहिजे. असं नको व्हायला की तुम्ही एखादा स्टॉक बाय करायचा आणि त्याच्यामध्ये फसून बसायचं, या गोष्टी होत असतात या दिवसांमध्ये. त्यामुळे थोडं थांबलं पाहिजे. आणि सोने चांदी जे होतं थोडंसं खालच्या स्तरावरतीच होतं आज. मग या बजेटच्या दिवसांमध्ये शक्यतो मार्केटमध्ये जपून काम करायचं असतं सर्वांनी. तर चला ठीक आहे, बघतो आता किती वेळ मिस्त्री काम करताय, आता पुढचं काय काम करतात त्यानुसार मी पण आता घरातले लाईट वगैरे लावून देतो, बाहेरचे लाईट आहे ते पण लावून देतो आणि मग जातो पुन्हा घरी. आज दुपारी तर क्लास घेणं माझं शक्य झालं नाही, पण रात्रीचा क्लास होईलच, तो तर घ्यावाच लागेल, रात्री 9 वाजता असतो तो. ठीक, तर मग मी आजच्या व्लॉगला इथेच थांबवतो आहे. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. जय हिंद.